हा काय सुगंध नाचणीचो जो येता तो आणि वेगळं तो तूप आणि ड्रायफ्रूटचो आणि गव्हाच्या पिठाचो खमंग वास आणि लाडू लागता एवढं भारी ना. आणि ह्याचे उपयोग किती आहेत त्यासाठी काय करूचा लागतला, रेसिपी स्किप न करता बघूची लागतली. नमस्कार, Parab Kitchen मध्ये तुमचा खूप खूप स्वागत. गरमीचे एवढं कडाको ना ह्या वर्षी सांगाच नको. मग त्याच्यासाठी मी एक इलाज आणलाय. काय माहितीये, दरवर्षी तर मी करतोयच, पण ह्या वर्षी म्हटलंय आपण जरा रेसिपी वेगळ्या पद्धतीने शेअर करूया. आधीची असा ती तुमका खाली मी देतोयच लिंक त्याची. पण ह्या लाडू होत ना आपल्या उन्हाळ्यात अशक्तपणा, थरमरी येणे, चक्कर येणे हे भरपूर सारा होत असता. मग त्यासाठी काय करूचा असता, आज करूचे नाचणीचे लाडू आणि त्याच्यात भरपूर घालायचं आपल्या माहिती आहे ड्रायफ्रूट सगळे. शरीरात एवढं थंडावा गावता. सकाळी एक लाडू खायचो, दूध पियाचा, दिवसभर तुमका एनर्जी नाही इली तर माका सांगा. चला आता जास्त वेळ नाही दौडत बोलण्यामध्ये, जाऊया लगेच Parab Kitchen मध्ये. 2 वाटी नाचणीचा पीठ घेतलंय, म्हणजे सेम प्रमाण. 1 वाटी गव्हाचा पीठ, 1 वाटी गूळ, हे मखाने घेतलंय मी वाटी भरत, आपल्या आवडत असतील तर घाला. अर्धा वाटी बदाम, अर्धा वाटी काजू आणि हे अर्धा वाटी मनुके. आणि ही घेतलंय मी छोटी वाटी खडी साखर. की त्या ह्या गूळ ह्या एका पुरणार नाही या पिठात, मग ही खडी साखर आहे ना ती घातली तर ती सुद्धा पौष्टिक असता, म्हणून मी खडी साखर घेतलाय. पूर्ण जर तुमका खडी साखरेत हवे असतील तर ते पूर्ण खडी साखर वापरा, नाहीतर पूर्ण गूळ वापरा, नाहीतर आपली साधी साखर घरातली रोजच्या वापरातली असतात ती वापरलास तरी चालत. आता मी घेतलंय एक पॅन. आता मी जाड तळाचो पॅन घेतलाय, त्याच्यात आपल्या ही नाचणीचं पीठ आणि गव्हाचं पीठ आणि ही ड्रायफ्रुट्स भाजूचे आहेत, म्हणून मी जाड बुडाचोच घेतलंय. पीठ भाजते जाडच शक्यतो भांडा घ्यावा. आता हे घेतले काजू घालून, तुमका आवडत असेल ते ड्रायफ्रुट्स घ्यावा. ह्याच्यामध्ये तुम्ही हे सुद्धा घालू शकता, आपले अक्रोड म्हणतात ना ते पण भरपूर चांगले असतात. आता ह्यांका तरी किती ठेवू मखाने, हे 3 इंग्रेडियंट्स आपण भाजून घेऊया एकत्र. आता आपल्या काजूवर बघा असे लाल लाल डाग दिसाक लागले, म्हणजे आपला ह्या भाजून झाला. आणि हे मखाने सुद्धा फटफटाक लागले, म्हणजे आपला ह्या भाजून झाला काजू, बदाम आणि मखाने. आता मी काढून घेते.
हां, घ्या.
ठीक आहे.
हं. शांत. हं.
मगाशी साहित्यात मी तूप दाखवले नव्हते,
हं.
मगाशी साहित्यात मी तूप दाखवले नव्हते, तर तूप आता मी घेते. आपल्या आवडीनुसार इच्छेनुसार कमी जास्त पूर्ण तुपात सुद्धा बांधू शकतात, पण मी कमी तूप वापरते. आता मी 2 चमचे पीठ भाजूक तूप घेते आणि 2 वाटी आपला नाचणीचा पीठ घालून घेते.
आता हय पहिला मी नाचणीचा 2 वाटी पीठ चांगला ह्या 5-6 मिनिटं चांगला खमंग भाजून घेते. आता कितपत भाजायचा, कारण नाचणीचा पीठ ऑलरेडी आपला काळाच असता. तर बघा तुपामध्ये गेल्यावर आणि असं खमंग हळूहळू मंद आचेवर परतल्यावर त्याचा एक सुगंध येता. तो सुगंध येलो की तितपत तुम्ही ह्या पीठ भाजून घ्यावा. माका हेका जास्तीत जास्त 5 मिनिटं लागली भाजू. आणि ह्या तूप मिक्स झाल्यावर पीठ वेगळाच झाला. मगाशी कलर त्याचा जरा गुलाबी सारखं होतो, तो आता ह्याचं जरा कोको पावडर सारखं येलो, थोडंसं ब्राऊन कलर. हे बघा 5 मिनिटं मी परतवलंय. आता मी तुमका दोन्ही पिठामधला फरक दाखवते. ह्या आपला कच्चा नाचणीचा पीठ आणि ह्या भाजलेला. इतपत तुम्ही नाचणीचा पीठ भाजून घ्यावा. आता ह्या पीठ मी काढून घेते. इथे ह्याच पॅनमध्ये आपल्या आता गव्हाचा पीठ भाजूचा. आता त्याच पॅनमध्ये मी आधी गव्हाचा पीठ घेतलाय, तर आधी असाच फुलवून भाजते आणि लागलाच तरच मी त्याच्यात तूप घालते थोडासा, म्हणजे 1 चमचो. मग अशी 2 वाटीक मी 2 चमचे घातले की नाही, मग आता हा ह्याच्यात 1 चमचो घालतले. चमचाभर मी तूप घालून घेते. ह्या पण मंद आचेवर आपण 5-6 मिनिटं चांगला परतून घेऊया, जोपर्यंत ह्याचं सुद्धा एक खमंग सुगंध आणि रंग चेंज होत नाही. पिठाचा रंग मस्त बदललो आणि आता मी गॅस बंद केलाय आणि हा पीठ लागलीच काढून घेते की त्या पॅन जाड आणखीन पीठ खरगाक नको. ही वेलची मी घालून घेतलंय. आता घालते ही खडी साखर आणि ह्या घेते मी वाटून. तर ही बघा खडी साखर आणि वेलची वाटून घेतले. आता ती पण ह्या पिठामध्ये घालून घेते. आता गूळ काय मी मोडत बसत नाही, मी आता डायरेक्ट ह्याच्यात घेते सगळा गूळ बारीक चिरलेला आणि त्याच्यात घालते पीठ. ही पद्धत माका बरी वाटता, मोडत बसून हे किरड जाता. हे अशी मिक्सराक लावली की पटकन आपला गूळ सगळीकडे मिक्स होता. हे आपला गूळ सगळा मिक्स झाला, तर मी काढून घेते. हे बघा भांड्यात काहीच डसला नाही. आता हे ड्रायफ्रुट्स आणि मखाणे आहेत ते सुद्धा मी वाटून घेते, जास्त नाही, एकदम दरदरीत असे. आता ही आधी आपल्या ड्रायफ्रूटची आणि मखाण्याची भरड ती पण घेतली. आता ह्या सगळा करूया मिक्स. ही वेलची खडी साखरेत वाटलेली, हे आपले ड्रायफ्रूट आणि मखाणे, ह्या गव्हाचा पीठ, ह्या नाचणीचा पीठ आणि ह्या गूळ मिक्स केलेला पीठ. बघा आता ह्या सगळा एकत्र करायचा. मस्त सुगंध येता वेलची आणि खडी साखर वाटलेली त्याचा. आणि आपली पिठा पण खमंग भाजून झालेली आहेत.
हे बघा आता ह्या सगळा मिक्स झाला. आता हे तुम्ही थोडा थोडा तूप गरम करून ह्याच्यात ओतायचं आणि लाडू वळवायचे. आता ह्या सगळा परत पॅनमध्ये घालायचा आणि त्याच्यात तूप घालायचं आणि हे करायचे, असा होता म्हणजे ह्याच्यात जास्त तूप लागायचाच नाही. आता हे मनुका हे सुद्धा मी घालून घेते. आवडीनुसार तुमका कोणताही ड्रायफ्रुट्स घातलाच तरी चालेल. आता त्याच पॅनमध्ये मी 4 चमचे तूप घालते. जास्तीचा राहुला तर मी माका ठेवूक गावात. हे बघा 4 चमचे मी तूप घालून घेतले, 3च घातले, 4 नाही सॉरी. आधी लागलाच तर घेता येत, पण माका वाटता पुरात, कारण आपण 2 चमचे तूप नाचणीचं पीठ भाजलं, 1 चमचा पिठात गव्हाचा पीठ भाजलं. आता हे 3 चमचे घातले. लागलाच तर मी घेईन आणि मी तुमका शेवटाक सांगेन किती तूप लागलं. तूप आपला सगळा वितळला, एकदम पण कडकडीत नाही. आता हय असा पिठाक भोगदो करतोय, भोगदो म्हणजे असा पसरवून घेते आणि मधोमध या तूप घालून घेते. थोडाच ओतलंय मी, आधी हात नाही घालायचो कुतूर. आता हय तुम्ही ना आपली खजूर असतात ना ओले, ते वाटून घातलास ना आणि गुळाच्या जागी तरी तुमचे लाडू मस्त वळवूक येतात. फक्त ते वाटते वेळी जरा मिक्सरची काळजी घ्यावी लागते, कारण खजूर ओलच असता, त्यांनी पण लाडू छान चविष्ट येतात आणि त्यांनी कसं लाडू ओलसरपणाने त्याच्या लाडू वळवूक येतात. आता आपण मी सगळा तूप कसा या लाडूच्या पिठात चोळून घेतलंय. आता बघूया आपल्या येतात काय, नाही तर उरलेला तूप आपल्या घालू होया. नाही येता म्हणजे माका थोडासा तूप हाता पॅन मधला सगळा घालूक लागतला. हे लाडू तुम्ही उन्हाळ्यात ना नक्की करा. मी तर दरवर्षी उन्हाळ्यात करतोय. जर आपल्या उन्हाळ्यात कसा चक्कर येता, अशक्तपणा वाटता, हे सकाळी लाडू जर तुम्ही 1 किंवा 2 खालास आणि दूध पियालास अर्धा ग्लास की दिवसभर तुमका काही चक्कर येवची नाही, थकवो जाणूचो नाही, अशक्तपणा येवचो नाही. अगदीच जर लहान पोरांका घालूचे तर आपल्या साध्या साखरेत सुद्धा चालतात, पण हे गूळ घालून आणि खडी साखर घालून पौष्टिक होतात. नुसती खडी साखरेचे पण छान लागतात, ते मुलांका आवडतलेच. बोलता बोलता तुमच्याबरोबर लाडू माझं तयार झालं. ड्रायफ्रूट दरदरीत वाटले की असे हे लाडूच्या भोवती बरे दिसतात, मस्त गमतात. गमता की नाही तो तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा एवढा असा उचलायचा असा पूर्ण असा आणि येता तसा असा ह्या आवळत जायचा, एका हातीचा माप, म्हणजे हे तुमचे लाडू एकसारखे होतले. तो झालो असं झाला करून की मग ह्यो असो ह्या बोटान आणि खाली असं दाब द्यायचो, ह्याच बोटान आणि अंगठ्यान असं दाब द्यायचो.
जेका अगदीच नवीनच लाडू करतात त्यांच्यासाठी आया, नाही तर तू माझ्यासारखे मैत्रिणी जर असे वरचेवर लाडू करत असतील त्यांका काय सांगूची गरजच नाही. नंतर चांगलं शेप येऊसाठी असे हे गरगर गरगर फिरवायचे, लाडू पटकन तयार काही सेकंदात. हा काय सुगंध नाचणीचो जो येता तो आणि वेगळं तो तूप आणि ड्रायफ्रूटचो आणि गव्हाच्या पिठाचो खमंग वास आणि लाडू लागता एवढं भारी ना. आणि ह्याचे उपयोग किती आहेत त्यासाठी काय करूचा लागतला, रेसिपी स्किप न करता बघूची लागतली. आणि असे जर लाडू तुम्ही उन्हाळ्यात खालास तर मी सांगते तुमका परत परत करून खाशाल, तुमचं डबल लगेच संपतलो. चला त्याच्यासाठी काय करूचा, Parab kitchen लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. परत भेटू नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, या उन्हाळ्यात नक्की हे लाडू करून बघा. आवडले तर खाली कमेंटमध्ये सांगा स्नेहा स्नेहा भारी.